जेजुरीचा khandoba आणि pandharpur चा vithoba दोन्ही आपल्या मराठी मनाचे लोकदैवत. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं भक्त इथं गोळा होतात. असाच एक भक्त जो थेट जर्मनीतनं जेजुरीला यायचा. तो देवांचा भक्त होता असा नाही, तो मराठी भाषेचा भक्त होता. इथल्या अस्सल शेती माती संस्कृतीचा भक्त होता. त्याचं नाव होतं गुंथर सोंथायमर. एकोणीसशे चौतीस सालातल्या दक्षिण जर्मनीमध्ये त्यांचा जन्म झाला. वडील एका शाळेत हेडमास्तर, घरची परिस्थिती पण उत्तम. हा काळ हिटलरच्या नाझी राजवटीचा. त्याच्याच अतिमहत्वाकांक्षी धोरणामुळे दुसऱ्या महायुद्धाला तोंड फुटलं. यामुळे अख्खा युरोप हादरून गेला. गुंथर सोंथायमरची फॅमिली पण त्यांच्या आईच्या गावी शिफ्ट झाली. गुंथरचं शिक्षण पण तिथंच झालं. शाळेत असताना गुंथर भारतीय तत्वज्ञानाकडे आकर्षित झाले. इंडो जर्मन सोसायटीचं सदस्यत्वही त्यांनी घेतलं. त्यांना यातच शिक्षण घ्यायचं होतं, पण त्यांच्या वडिलांनी या डिग्रीला पुढे नोकरी मिळणार नाही असं सांगून त्यांना कायद्याचं शिक्षण घ्यायला लावलं. कायद्याचं शिक्षण घेताना इकडं गुंथरनी भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास सुरू ठेवला. सोबतच संस्कृत, हिंदी या भाषेचा अभ्यास सुद्धा केला. जेव्हा जर्मनीतल्या लॉचं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा मात्र त्यांनी भारतात यायचं ठरवलं. यासाठी त्यांनी जर्मन अकॅडमिक एक्सचेंज सर्व्हिसच्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला आणि त्यांची निवड पण झाली. झालं, जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ते पुण्यात आले. हाच त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरला. पुण्यातल्या लॉ कॉलेजचे प्राचार्य जी व्ही पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू कायदा, अँग्लो हिंदू कायदा आणि आधुनिक हिंदू कायद्याच्या इतिहासाचा त्यांनी अभ्यास केला. प्राध्यापक व्ही एम बेडेकर यांच्यासोबत संस्कृत कायद्याचे ग्रंथ वाचले. याच काळात त्यांनी संस्कृत, हिंदी, मराठीचं ज्ञान आणखी वाढवण्यासाठी स्वतःला झोकून दिलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, जर भारतातल्या समाजाचा खरा अभ्यास करायचा झाला तर इथल्या लोकसंस्कृती, लोकभाषेवर भर दिला पाहिजे आणि हे ज्ञान त्यांना काही पुस्तकातनं मिळणार नव्हतं. मग तिथनं त्यांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरायला सुरुवात केली. डॉक्टर डी डी कोसंबी यांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं. खेडोपाड्यात मिळेल तिथनं माहिती हे दोघं गोळा करायला लागले. हा गोरा माणूस मराठीत बोलतोय, आपल्या देवाची माहिती घेतोय, याची लोकांना गंमत वाटायची. लोक पण त्यांच्याशी गप्पा मारायचे. हळूहळू गुंथर लोकांचे लाडके गुंथरराव आणि गुंथर साहेब बनले. जवळपास चाळीस वर्ष गुंथर साहेब वर्षातले सहा महिने जर्मनीत तर सहा महिने पुण्यात असायचे. त्यांनी पंढरीची वारी सुद्धा चुकवली नाही. वारकरी परंपरांचा अभ्यास केला. इथले विरगळ, गावाबाहेरची पडलेली मंदिरं, संरक्षण देवता यांचं संशोधन केलं. महाराष्ट्रातली मौखिक साधनं, परंपरा, चालीरीती यांचा सखोल अभ्यास करून अनेक शोध निबंध लिहिले. जेजुरीच्या khandoba च्या इतिहासावर प्रकाश टाकण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचे धागे आंध्र कर्नाटकपर्यंत पसरले ते त्यांच्या लक्षात आलं. तिथल्या पशुपालक समाजाचा अभ्यास करून त्यांनी vithoba, म्हस्कोबा, khandoba हा प्रबंध हिंडेनबर्ग विद्यापीठात सादर केला. महाराष्ट्रातल्या मातीतल्या देवांना त्यांनी जगाच्या पातळीवर ओळख मिळवून दिली. अनेक धार्मिक ग्रंथांना त्यांनी जर्मन भाषेत रूपांतरित केलं. धनगरी ओव्या, लोकगीतांना त्यांनी तिथल्या पाड्यातनं बाहेर काढलं. dhangar समाज, त्यांची दैवत हा गुंथर साहेबांच्या जिव्हाळ्याचा भाग बनला.
दुष्काळी माणदेशातल्या धनगरी पाड्यावर जाऊन तिथल्या लोकांचं जीवन त्यांनी चित्रित केलं. त्यांच्या चालीरीती, त्यांच्या ओव्या, त्यांचे प्रश्न, त्यांचे सणवार यावर एक सुंदर फिल्म बनवली. पण हाच विषय नाही तर जेजुरीच्या khandoba वर, तिथल्या परंपरा, इतिहास, pandharpur ची वारी, पालखी सोहळा या सुद्धा फिल्म्स त्यांनी बनवल्या. जर्मनीमध्ये त्या रिलीज झाल्या, आज पण त्या इंटरनेटवर उपलब्ध आहेत. या फिल्ममुळं त्यांचं संशोधन फक्त अभ्यासकांपुरतंच नाही तर सर्वसामान्य लोकांपर्यंत देखील पोहोचलं. पण आपल्या आयुष्याचा बराच काळ त्यांनी जेजुरीमध्ये घालवला. तिथं त्यांना सरपंच म्हणायचे. तिथल्या जुन्या मूर्त्या, पारंपरिक गाणी, हस्तलिखित या सर्वांचा एक उत्तम संग्रह त्यांच्याकडे तयार झाला. पुढे जेजुरीमध्ये या सगळ्यांचं डॉक्टर सोंथायमर वस्तू संग्रहालय काढण्याची त्यांची योजना होती, पण ती प्रत्यक्षात काही येऊ शकली नाही. दुर्दैवानं त्यांचं एकोणीसशे ब्याण्णव साली जर्मनीत राहत्या घरी हृदयविकारानं निधन झालं. वयाच्या अवघ्या अठ्ठावन्नाव्या वर्षी या वारकऱ्याला आपली वारी अर्ध्यावरच सोडून निघून जावं लागलं. पण त्यांची शेवटची इच्छा मराठी मातीतच मिसळून जाण्याची होती. त्यांनी मृत्यूनंतर आपल्या कलेवराचं दहन करावं आणि रक्षा जेजुरीला करेच्या पात्रात विसर्जित करावी असं लिहून ठेवलं होतं. त्यानुसार त्यांच्या अस्थी भारतात आणल्या आणि जेजूरकरांनी गडाच्या पायथ्याला त्यांची पालखीतनं धनगरी ढोल वाजवत मिरवणूक काढली आणि आपल्या लाडक्या गुंत्रोबाचं करा नदीत अस्थि विसर्जन केलं.